akola जिल्ह्यातून एका टोळीतील आठ जणांना एक वर्षाकरिता हद्दपार करण्यात आलं आहे. पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी हे आदेश दिले आहेत.
पोलीस अधीक्षकांचा आदेश जारी होताच बाळापूर स्टेशनचे प्रभारी अधिकारी यांनी टोळीने गुन्हे करणारे गुन्हेगार गुलाब सोळंके, निलेश प्रकाश अंभोरे, सुरन भीमराव सिरसाट, प्रवीण गुलाबराव वानखेडे हे चौघही कोळासा तालुका बाळापूर इथले रहिवासी असून नासिर खान, निसार खान, शेख इम्रान गुलाब नबी, नईम खान, नासिर खान, मोहम्मद शहजाद, मोहम्मद इस्लामुद्दीन या आठ जणांना जिल्ह्यातून एका वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहून शांतता राहावी याकरिता टोळीनं गुन्हे करणारे आणि कारवाईस न जुमानणाऱ्या सराईत टोळींची माहिती संकलित करण्याचे आदेश दिले असून त्यांच्याविरुद्ध प्रभावी प्रतिबंधक कारवाई करण्यास प्रारंभ केला आहे.